स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण एका पंपाविषयी एक्सप्लेन करणार आहोत. तो पंप कोणता आहे त्याचं अपडेट पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचलाय आणि तुम्हाला कुठली कंपनी निवडायची आहे आणि तुम्ही तुम्हाला ती कशी निवडायची ते पण मी सांगणार आहे. ते तुम्ही कमेंट करा की तुम्हाला कुठली कंपनी निवडायची आहे आणि ती कंपनी कशी निवडावी त्याचीसुद्धा मी सविस्तर माहिती सांगतो. तुम्ही फक्त कमेंटमध्ये टाका की सर आम्हाला ही कंपनी निवडायची आहे. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण के एस बी हा जो सोलार पंप आहे या सोलार पंपाविषयी आज माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसे <clears throat> के एस बी सोलार पाणी किती मारतं, प्रेशर किती मारतं, त्याचं इन्स्टॉलेशन कसं असतं आणि त्याचं साईटवरचे जे व्हिडिओ आहेत ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण जे तुम्हाला दाखवतो ते जे के एस बी सोलार पंप आहे तो पाणी किती मारतं ते तुम्हाला मी पहिल्यांदा दाखवतो. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती की ही सोलार पाणी किती मारतंय, प्रेशर आहे, दिवसा उन्हामध्ये आहे आणि ह्याचं स्ट्रक्चर आपण दुसरी नजर टाकूया, ते स्ट्रक्चरवरती टाकूया. हे ते तुम्हाला स्ट्रक्चर दिसत असेल की स्ट्रक्चर अशा प्रकारे पाच एच पीचं के एस बी सोलारचं स्ट्रक्चर आहे. त्यानंतर पुढची गोष्ट आहे जे तुम्हाला <clears throat> जे टाटर आहे ते टाटर तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे हे टाटर आहे. टाटरनंतर तुम्ही जर पाहिलं तर जे केबलिंग वगैरे तुम्ही पाहू शकता की केबलिंग कशा प्रकार आहे, त्याबरोबर स्टो सोलारचे जे रॉड आहेत, जे खड्ड्याचे आहे, जे बिस्मिट वगैरे केलेलं आहे ते कशा प्रकार आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओतून तर पाहायला भेटतच असेल. तर शेतकरी बांधवांनो, याच्या व्यतिरिक्त तुम्ही तर हा व्हिडिओ पाहतच आहात की जे इन्स्टॉलेशन आहे, हे स्ट्रक्चर आहे कशा प्रकारे आहे आणि शेतामध्ये विहिरीच्या शेजारी कसं बसवलेलं आहे, त्याचं पूर्ण स्ट्रक्चर, पाणी किती मारतंय आणि हे हा के एस बी पंप चांगला आहे का. तर शेतकरी बांधवांनो, के एस बी पंप तर आपल्याला दिसण्यात स्ट्रक्चर आणि इन्स्टॉलेशनच्या बाबतीत तर चांगला दिसतोय, पाणीसुद्धा प्रेशरनं चांगलं मारतंय, पण याची सर्व्हिस आपल्याला माहीत नाही की सर्व्हिस कशा प्रकारे आहे. पण सध्या के एस बी पंप तर चांगला आहे आणि इन्स्टॉलेशनच्या बाबतीत आणि पाणी प्रेशरच्या बाबतीत आणि जे खड्ड्याच्या बाबतीत म्हणजेच बिस्मिटच्या बाबतीत तर चांगला दिसतोय. वायरिंगच्या संदर्भात सांगायचं म्हटलं तर वायरिंगसुद्धा प्रॉपर केलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही कुठला पंप निवडायला आहे, तुम्हाला तुमच्याकडे कुठला पंप आहे, तुम्हाला कुठला पंप निवडायचा आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला कुठल्या पंपाविषयी माहिती पाहिजे आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.